स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शिवलिंग पूजेचे काही महत्त्वाचे नियम. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. शिवलिंग पूजेच्या वेळी हाताने टाळी वाजवू नये. शिवलिंगाची प्रदक्षिणा पूर्णपणे केली जात नाही, कारण अभिषेकाने पाणी जेथून बाहेर पडते त्या वाहकाचे उल्लंघन केले जात नाही, म्हणून तेथून उलट फिरून अर्धीच प्रदक्षिणा केली जाते. शिवापाशी नारळ न फोडता अखंडच ठेवावा. दूध आणि पाणी एकत्र लिंगावर वाहू नये. अभिषेक पात्रात तूप घेऊ नये. व्यालेल्या गाईचे दूध एकवीस दिवसानंतरच अभिषेकास वापरावे. हरिहर शिवशक्ती एकरूप मानून पूजन करावे. एकाच घरात दोन शिवलिंग पूजन करू नयेत. निरंजनात तूप व तेल एकत्र देखील घालू नये. संकल्प सोडल्याशिवाय कोणतेही शिवव्रत करू नये. शिवमंदिरात झांज वाजवू नये. भगवान शिवाला एका हाताने नमस्कार करू नये. गृहस्थ श्रमीने ओले धोतर नेसून शिवपूजन करू नये. ओम नमः शिवाय या पंचाक्षरीचा जप करावा. बेलाचे पान देठ तोडून भिजवून लिंगावर पालथे व्हावे. एक वर्षभरात शिवाचे पूजन व अनेक व्रत केल्याने जे फल प्राप्त होते ते सर्व फल केवळ एका शिवरात्रीच्या उपवासाने व पूजनाने प्राप्त होते. भजनाने विष्णू व पूजनाने शिव प्रसन्न होतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलिंग पूजनाचे अतिशय महत्त्वाचे असे नियम जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.